त्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पेरणी करताना ही थोडेसे अंतर ठेवूनच पेरणी झालेली पाहिजे. जास्त दाट झालं की उत्पन्नाचं प्रमाण आणि खर्चाचं प्रमाण ह्याच्यामध्ये गणित बसत नाही. पाहू शकता तुम्ही, अशी शेंग आलेली आहे, कसलाच खर्च नाही. गवत तसं दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये. तर हे सोयाबीनचं पीक जेवढं पातळ असेल तेवढं चांगलं येतं, एवढं तर नक्की आपल्याला शिकायला मिळालेलं आहे. हे पहा दाटे, हे दाट झाले, जेवढं पातळ तेवढं चांगलं येणार, एवढं तर नक्की. आता बघा इथं पण एक मोड आहे, फुटवे बघा त्याची, नाही का. आणि प्युअर मुरमाड राहणे, मुरमाड जमिनीमध्ये खर्च नाही कसलाच, पेरणीनंतर खत नाही काय नाही, शेणखत टाकलेलं होतं सुरुवातीला तेवढंच, फक्त शेणखतावर आलेला हा प्लॉट आहे. पाहून घ्या तुम्ही, याच्यातलं गवत पण नाही काढलेलं. हे बघा आता हे शेंगा अशा पद्धतीने शेंगा लागलेल्या असतात. सोयाबीनमध्ये कमी खर्चामधली शेती. पिवळं पडले कारण रानामध्ये थोडासा फरक आहे, जास्त खडकाचं रान असल्यामुळे इकडं पिवळं पडलेलं आहे सोयाबीन. सावटीच्या रानात पण दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने सोयाबीन येते. फक्त ह्याला जी गरज आहे ते तुमचं पेरणीतलं अंतर जास्त ठेवण्याची गरज आहे. पेरणीतलं अंतर तेवढं जेवढं जास्त तेवढं. हे बघा आता एकत्र आहे दाटीमध्ये, जिथं सिंगल मोड येतो त्याच्या आजूबाजूला जास्त मोड नसतात, त्याच्या फुटवा तीन चार मोडाच्या बरोबर राहतो. त्यामुळं पेरताना जर पातळ पेरणी झाली तर बियाण्याचा खर्च वाचू शकतो. हे बघा पहा उत्पन्न, आता उत्पन्न बघा कसं आहे. जिथं दाटी आहे तिथला फुटवा बघा आणि जिथं मोकळं आहे तिथला बघा.
शंभर शंभर शेंगाच्या वरती शेंगा येतात. हे बघा, आता हे दोन एकत्र येतं, त्याच्या शेंगा पहा. आणि हा एक रे सेपरेट आहे पहा, एकच एकटा आहे मोड बघा याचा बघा. अशा पद्धतीने शेंगा, भरपूर शेंगा लागलेल्या आहेत बघा.